लातूर तालुक्यातील उजनी या गावी महावितरणचा भोंगळ कारभार उघड. लातूर उजनी औसा हे गाव मुख्य तालुक्यातील बाजारपेठ असून सुद्धा या ठिकाणी महावितरण कंपनीच्या माध्यमातून भोंगळ कारभार. सहा विद्युत सहाय्यक असताना सुद्धा झिरो लाईनमनवर लोड लाईनमन घरी बसून काम करतात. यांच्या हलगर्जीपणा या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
आज आपण या ठिकाणी आलेलोच अशा ठिकाणी आलोत की आज आजच्या रोजी उजनी हे एकती एकशे बत्तीस के व्ही तेहतीस अकरा के व्ही सबस्टेशन उपकेंद्र असतानासुद्धा उजनी हे तालुक्यामधील गाव प्रशस्त बाजारपेठेचं असल्याकारणाने या गावाला सतत लाईट नादुरुस्तीची तक्रारी जास्त आणि त्यामुळे जे काय पिठाच्या गिरण्या, वॉटर सप्लाय आणि जे काही लाईटवर उपकरणे चालणारे दूध असेल, अशा पद्धतीने ह्या प्रत्येक व्यापाऱ्याचं नुकसान या महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे होत आहे. महावितरणचे चौदा ट्रान्सफॉर्मर, चौदा रोहित्र असूनसुद्धा या ठिकाणी एकही रोहित्र दुरुस्त नाही आणि जे काय महावितरणचे कार्यकारी अधिकारी आहेत ते सतत काहीतरी कारणं सांगून मलमपट्टी करून तात्पुरतं विद्युत पुरवठा सु सुरळीत करून जाण्याचं काम बघून जातात आणि त्यानंतर एक तास पण एक तास नाही ना, एक दहा वीस मिनटं चालले की लगेच ते रोहित्र धडाधड दिवाळीच्या फटाक्यासारखे आवाज मारतात. अशा पद्धतीनं आणि मुख्य अभियंत्याचं या गोष्टीकडे दुर्लक्ष असल्यामुळे आणि जे काही स्थानिक लोक आहेत त्या गोष्टीला त्रस्त झालेले आहेत आणि अशा पद्धतीनं व्यापारी असतील, जे काही गिरणी मालक असतील ते या गोष्टीमुळे त्रस्त झालेले आहेत आणि मोठ्या नुकसानीचं या ठिकाणी घटना भरपूर घडलेल्या आहेत आणि या घटना वेळेवर नाही दुरुस्त झाल्या तर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी, मोठ्या उप अभियंत्यांनी या ठिकाणी येऊन चौकशी करून ते विद्युत पुरवठा पुरवठा सुरळीत करून द्यावा ही नागरिकांची मागणी आहे. उजनी गावामध्ये चौदा रोहित्र नादुरुस्त असतानाही या ठिकाणी एक झिरो लाईनमन सतत या उजनीकरांच्या सेवेमध्ये सतत झटत असलेला त्या न जो झिरो लाईनमन आहे त्याचीच आपण चर्चा करणार आहोत. काय भानगड आहे ना दुरुस्त होण्याचं?
लक्ष देत नाही ते कोण.
तुम्ही आता वारंवार तुम्ही त्या ठिकाणी स्वतः काम करताय,
आता ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर देतात पण ट्रान्सफॉर्मरची दक्षता कोण घेत नाही. जे एक ट्रान्सफॉर्मर जळाला की त्या ठिकाणी एकावर दोन करायला लावतात. मग एकावर दोन करायला लावून ती ट्रान्सफॉर्मर फुल लोड घेते. लोड घेऊन ती ट्रान्सफॉर्मर आवाज करते. आवाज केल्याच्या नंतर पुन्हा ती तिसरा ट्रान्सफॉर्मर.
मग काय उपाययोजना आखल्यात का नाही तुमच्या मेन अधिकाऱ्यांनी?
त्यांनी म्हणले ट्रान्सफॉर्मर द्यायला चालू आहे. मग ट्रान्सफॉर्मर तर येते फक्त दोन किंवा तीन.
हां, आता चौदा रोहित्र आहेत गावाला, तरी पाणी पुरवठा जे काय त्रिपेसमध्ये पेटगिरण्या असतील त्या गिरण्या सतत बंद असल्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे, खाण्याचे सुद्धा वांदे झालेले आहेत. हां
ग्रामपंचायतवाल्यांनी ज्या टायमाला ॲक्शन घेतली त्या टायमाला वॉटर सप्लाय डी पी बसवली.
हम्म
आणि गावाला एवढा त्रास आहे की भयंकर आकडे आहेत.
हां,
त्या आकड्यामुळे बी जास्त त्रास होते.
मग ते या गोष्टीला मुख्य अभियंत्याने दुर्लक्ष न करता त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, हे तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे?
हां, बरोबर आहे.
आता या- आपण आता झिरो लाईनमनचे या ठिकाणी स्टेटमेंट घेतलेलं आहे. तर झिरो लाईनमनचं म्हणणं आहे की जे काय मुख्य लाईनमन आहेत ते या माणसावरती काम सोडून जातात आणि या माणसालाही रात्र आणि दिवसभर उजनीकरांच्या सेवेत ते काम करावं लागतंय. अशा पद्धतीनं त्यांचं स्टेटमेंट आपण घेतलेलं आहे. महाराष्ट्र माझा, औसा तालुका प्रतिनिधी बाळकृष्ण कदम.